नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर उपवास जेव्हा असतो त्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा साबुदाण्याची खिचडी आठवते. तर साबुदाण्याची खिचडी तर करतोच आपण, पण बऱ्याच जणांना साबुदाणा चालत नाही, त्यामुळे वेगवेगळे भगरीचे पदार्थ, पण भगरीचे पदार्थसुद्धा आपण ज्या दिवशी उपवास दिवसभर असेल, दुसऱ्या दिवशी सोडायचा असेल त्यावेळेस भगर चालते. अशाच या उपवासाला आपण आता हे जे आप्पे केलेले आहेत, अगदी साधे सोप्या पद्धतीने अगदी पटकन होणारे हे आप्पे आहेत. वरून थोडेसे कुरकुरीत, आतून सॉफ्ट असे आणि टेस्टी. तर हे जे आप्पे आहेत आपण सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारी चारच्या चहाच्या वेळेससुद्धा आपण नाश्त्यासाठी अगदी लगेच करू शकतो, कारण हा उपवास एकादशीचा आहे आणि शिवाय घरातल्या मंडळींनीसुद्धा धरलेला असतो, त्यामुळे सगळ्यांसाठीच काहीतरी वेगळं करायचं तर हा आप्पे हा पर्याय अगदी उत्तम आहे. चला तर मग कसे करायचे ते पाहूयात. तर एक वाटी मी भगर किंवा कुणी कुणी वरईसुद्धा म्हणतं, तर एक वाटी मी ही भगर घेतलेली आहे आणि आता एका मोठ्या भांड्यामध्ये ही स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि त्यामध्ये भिजेल इतपत आपण पाणी टाकायचं आहे. तर जास्त वेळही भिजत घालायची गरज नाही, अगदी थोड्या वेळ हे थो बाजूला ठेवायची भिजत घालून आपण तोपर्यंत थोडीशी दुसरी तयारी करून घेऊयात. तर आता मी एक वाटी भगरीसाठी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता गॅसवरती हा कढई ठेवली आणि हा साबुदाणा जो आहे आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा जो आहे तो अजिबात लाल करण्याची गरज नाही किंवा अगदी खरपूस भाजण्याची सुद्धा गरज नाही. हलकासा हा साबुदाणा जेव्हा फुलेल तेव्हाच गॅस आपण बंद करायचा आहे. तर बघा आता फुललेला आहे साबुदाणा, रंग अजिबात बदललेला नाही. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा साबुदाणा थंड करून घेऊयात. आता साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं भांडं मी घेतलेलं आहे, त्यामध्ये हा साबुदाणा टाकायचा आहे आणि याचं आपण आता पीठ करून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरवरती बारीक केल्यानंतर अगदी बारीक पीठ होत नाही, रवाळच पीठ होतं याचं. तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने थोडंसं रवाळ पीठ झालेलं आहे. असंच आपल्याला हवं आहे, जास्तही बारीक करण्याची अजिबात गरज नाही. आता हे बाजूला ठेवून देऊयात. आता मिक्सरचं मी मोठं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये ही भिजलेली जी वरई किंवा भगर जी आहे त्यातलं पाणी मी काढलेलं आहे आणि अगदी निथळूनच आपण आता हे वरई घ्यायची. त्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं चमचे दोन चमचेच पाणी जाईल एवढंच घालायचं आहे, कारण पहिल्यांदा हे जे वाटतोय ना आपण हे पीठ तर ते अगदी घट्ट असायला हवं. तर बघा आता हे जी वरई आहे आपण ही एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. आता त्यातच आपण हे बारीक केलेलं साबुदाण्याचं पीठ जे आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे. आता नंतर मध्यम आकाराचा एक बटाटा मी घेऊन साल काढून त्याच्या फोडी केलेल्या आहेत ते त्यामध्ये घालायच्यात.
नंतर अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही जास्त आंबट नको, अगदी ताजं दही आहे हे. आणि आता त्यामध्ये एक मिरचीचे बारीक तुकडे केलेत ते त्यामध्ये टाकले. तर मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातलं तरी चालेल. आता मिक्सरवर मी एवढंच पाणी न घालता फिरवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी घाला, पण जेवढं कमी पाण्यामध्ये तुम्ही हे बारीक कराल हे पीठ तेवढंच चांगलं, कारण नंतर हे पीठ पुन्हा पातळ होतं. तुम्ही आता याची कन्सिस्टन्सी पाहू शकताय. बघा, हे बघा अगदी घट्ट आहे. हेच पीठ नंतर पातळ होतं. तर आता एका बाउलमध्ये मी हे पीठ काढून घेते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा हे किती घट्ट आहे. आता नंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवते, हेच पीठ पुन्हा थोडंसं पातळ होतं. त्यामुळे नक्कीच वाटताना तुम्ही पाणी न घालता जेवढं वाटता येईल तेवढं वाट वाटून घ्या. आणि अगदी घालायची वेळ आली तर अगदी दोन एक ते दोन चमचेच फक्त पाणी घाला. आता हे झाकण ठेवून मी अर्धा ते एक तासासाठी बाजूला ठेवून दिलं आहे. आता तोपर्यंत आपण त्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी करून घेऊयात. आता मिक्सरचं छोट्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये एकच मिरची, हिरवी मिरची टाकली. नंतर दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. हवं असेल तर तुम्ही साखरसुद्धा यामध्ये घालू शकता. नंतर दही घालायचं आहे आणि आता थोडंसं पाणी टाकून आपण ही चटणी वाटून घ्यायची. तुम्हाला जशी पातळ घट्ट आवडत असेल तशी चटणी करून घ्या. तर अगदी बारीक वाटल्यानंतर हे पहा, खोबऱ्याची चटणी ही अशी तयार झालेली आहे. तर आता आपली चटणी पण तयार झाली, पीठसुद्धा भिजलेलं आहे, जवळपास अर्धा पाऊण तास झालेला आहे. हे पहा, आता पिठाचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अतिशय पातळ झालेलं आहे, पण अशाच पद्धतीचं आपल्याला पीठ हवं आहे. आता यामध्ये पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. आता हे तुम्ही बघू शकता, हे पहा. आणि आता आप्पे पात्र मी गॅसवरती तापायला ठेवले आणि आप्पे पात्र तापायला ठेवल्यानंतर अगदी ऐन वेळेस आपल्याला सोडा घालायचा आहे. अगदी चिमूटभर मी त्यामध्ये सोडा घातलेला आहे आणि आता मिक्स करायचं आहे. तर सोडा अगदी ऐन वेळेस घाला, अगोदर घालू नका, कारण आप्पे नंतर फुगत नाहीत किंवा फुलत नाहीत. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे आप्पे करून घ्यायचे आहेत. तर आप्पे पात्र आपलं बघा चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण साजूक तूप घालायचं आहे प्रत्येक आपल्या साच्यामध्ये.
सगळ्या साच्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे आप्पे जे आहेत ते चिकटत नाहीत. आणि आता आपण त्यामध्ये भरून पीठ घालायचं. तर पहिल्यांदा कडेच्या वाट्यांमध्ये आपण पीठ घालून घेऊयात आणि मध्ये नंतर घालायचं आहे, कारण गॅसची फ्लेममध्ये जास्त असते, त्यामुळे लवकर मधलं जे आप आप्पे आहेत ते लवकर भाजले जातात. त्यामुळे कडेने एकदा पहिल्यांदा घाला आणि नंतर मध्ये घाला. आता हे पीठ टाकल्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. आता दोन ते तीन मिनिटांनी आपण आता उघडून बघूयात. हे पहा, खालच्या बाजूने छान असे हे फ्राय झालेले आहेत. हे बघा, लगेच निघतात ते. खालची बाजू व्यवस्थित अशी भाजली गेली की दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण दोन ते तीन मिनिट छान असे भाजून घ्यायचे. तर तुम्हाला हवं असेल तर अजून तुम्ही साजूक तूप त्यामध्ये टाकू शकता आणि जास्त तेलकट आवडत नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा हे छान भाजले जातात. तर आता हे चांगले पलटी करून घेऊयात आणि दोन ते तीन मिनिट आपण पुन्हा भाजून घेऊयात. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले जे पिठाचे आप्पे आहेत ना ते करून घ्यायचे. तर आता दोन ते तीन मिनिटांनी आता हे आप्पे बघा छान असे भाजले गेलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते, हे पहा. तर अशाच पद्धतीने मस्त वरून थोडेसे कुरकुरीत, आतून सॉफ्ट असे हे आप्पे आपले तयार होतात. तर आता मी काढून घेतलेले आहेत. पुन्हा आता राहिलेले जे पीठ आहे त्याचे आप्पे करून घेऊयात. तर मस्त असे हे आप्पे होतात आणि फराळसुद्धा आपला जो उपवासाचा आहे हा नाश्ता किंवा पोटभरीचासुद्धा फराळ होऊ शकतो आणि सगळ्यांना नक्कीच आ आवडेलसुद्धा हे अशा पद्धतीने जर केलं तर, आणि करायलासुद्धा सोपे आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही करून पण पहा, अतिशय मस्त टेस्टी होतात. तर बघा, दोन्ही साईडने व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, हे सुद्धा आपण काढून घेऊयात आणि पुढचं राहिलेलं जे पीठ आहे ते सुद्धा आपण आप्पे करून घेऊयात. तर बघा, एक वाटी भगरीमध्ये एवढे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर हे पोटभरीचं सुद्धा होतं आणि एक नाश्तासुद्धा होऊ शकतो आणि आपल्यासुद्धा उपवासाला एखादा ॲटम किंवा एखादा पदार्थ वेगळा केल्यास आपला आनंद होतो. तर हे बघा, आपले आप्पे सगळे करून तयार झालेले आहेत, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर मला कमेंट करून पण सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, हे आप्पे आणि त्यासोबत चटणी अतिशय टेस्टी लागते. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघा, वरून अगदी कुरकुरीत आणि मध्ये अगदी सॉफ्ट, चटणीसोबत अतिशय टेस्टी लागतं. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.